आणि इतल्या वडल्या वो प्रमाणात टॅक्सीवाले जमले कारण इशू किती हंगा ये रिजन एकूण काल एम एल एम एल ए कडे जे झालेले पण बिटवीन गोवा मायल्स आणि आमच्या भुरग्यांचे सो ते एक गव्हर्मेंट सर्वंट कोण तरी आला तो बी हाफ ऑफ गोवा मैल्सच्या तर्फे उलोपासो थं सो त्याच्या मधी त्यांनी आमच्या पहिली वेडवस म्हटले बॅडवर्स म्हटले सगळे आणि आमच्या एका भुरग्याक फाटल्यान एका भरग्यान धवळ शर्ट घातलो पण त्यांनी हात घातला डायरेक्ट आणि दुसऱ्या भुरग्यान आमच्या भरग्या घेऊन कॉलरीक धरलो आणि त्यांना मात्र क्लॅश झाले दोघांचे एकमेकांनी हे झाले आणि दुसरे झाले आणि हांगा येऊन जाल्यार फक्त वन सायडेड एफ आय आर आहा आमच्या भुरग्याच्या अगेन्स्ट आमचे चार भुरगे हा पळय चार पाच भुरगे तेच्या अगेन्स्ट एफ आय आर झालेले आहा भीतसून एक भुरगो आसलो पळय तो तो न तो नस त्याचे नाव सुद्धा येयलें म्हणल्यार कसली ही गेम पॉलिटिकल गेम काय कितें काय कळना आमकां तरी असताना आम्ही मागता की आम्ही जी दिलेली त्यांना कंप्लेन मातशी लेट आमची की ते आमी सगळे भुरगे मी बिजी असले सो आमची कंप्लेन so, uh, so, पा जी पावलेली आहे पण त्यांलेली आहे आम्ही आणि पॅनड्रायव्ह दितले आता सो ते कंप्लेन प्रमाणे त्यांच्यानी त्यांच्या एफ आय आर करिरी एक हे फावटी एक तेंचो मनीस येता खोत म्हणून कोणतरी आणि तो येवन आपल्या तर्फे हे करता बाई सांग तू उलय किती झाले एकंदर आता विषय आता इतले मन पावल्या की कोणाची कंप्लेन घेतले ते गोवा आमचेच भरगे असतात जे चलतात थोडे जे लोकलच भुरगे असतात आमचे पेडणेकर असतात त्यांचेकडे बेज असतात आणि गोवा माईल्साक ॲप बेस विरोध ना आमच्या टॅक्सीकार भावांचा जी गरमेंटान ॲप सिस्टम केलं एप बेजीचेर त्यांच्यानी चोवपचे त्यांच्यानी जो मावेन काल उलयला की आम्ही तेका रेट वाढवून बी मागता मी आम्ही त्याच्याकडे रेट वाढवून मागना त्यांनी एपबेस जी चलयता तो तो त्यांनी फुकट सुद्धा लोकांक पावयले टॅक्सीकारांनी आमकां काय फरक पडना त्यानी लोकांक सर्विस दिवपाची पण ते एपाचो जे हे असा त्याचे जे कंडिशन बेज ते खंयचे तरी ऑफिसांसून चलता आणि मग त्या ड्रायवर फोन येतो आणि कस्टमर ते कॉल करता आणि ड्रायवर ते पिकअप करता त्या पद्धतीने तो ॲप चलावचं इतलेच आमचे मागणे असतात आणि ते काल थंसर आम्ही जेव्हा गोवामाईल्सचे अगेन्स्ट उलयता म्हणजे हेच आम्ही प्रत्येक फावटी सांगता की गोवा माईल्सा जो काउंटर घातला आणि बाकीच्या टॅक्सीकारांचे जो अन्याय जाता तो त्यांच्यानी बंद करतो हे परत ते जाप उचारपाक गोवा माईल्सचे आमदारा गेले आणि ते जे इल्ले पण त्यांना किती त्यांचे वॉश करून त्यांना धाडलेले काय ते एम एल एचे अटॅक करत गेले हे त्यांचा हेतू काय ते हे कळना की ते नेटान नेटान विचार झाले हे तुम्ही आमक गाडयो काढून दिल्यात आणि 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 किती ते विचार झाले म्हणजे त्यांचे खरी अन्याय जाता ते जाप वड़े आणि ते जे ॲग्रेसिव प्रमाण जो असं पण तो एम एल एकडे असंच असे थोडक्यात तरी दिसता पण त्या वेळाच्या त्यांच्यानी आमच्या भुरगे थंय थंय पावले आणि आम्ही ते जे भुरगे टॅक्सीकार गेले काल थंय एम एल एकडे गेले जो ओपनिंगाचा जो ब्रिजाचा जो प्रोग्राम असलो तो एक बरे तरेन जावचो आणि तो कसो जावपाचो आणि कसे करपाचे आणि एक ती कोण झालो ह्याचेर चर्चा करपाक आम्ही एम एल ए कडे गेले आमच्या भरग्यांचे जसे एफ आय आर आणि सी आर रजिस्टर झाल्या पण सेम जे आम्ही एप्लिकेशन दिलेले आहे पण त्याचे सेम जवळपास त्यांचे एफ आय आर रजिस्टर जावपाची हीच आमची मेन मागणी की वन सायडेड खाऊ जा आता आता स्थानिक आमदार सा तुमका सांगला की आपण तुमच्या वडा असतो स्थानिक आमदाराक तुम्ही कळायला जाता था हे आमदाराकडे आम्ही गेलेलो आहे पण असं काहीतरी हो बिझी आहात पण स्थानिक आमदार हा तो आमच्याकडे सदीत आहात त्यांनी आमका पहिल्यापासून सांगलेले आहात आपण तुमच्याकडे किती झाले तरी खूप येऊक रेडी आहात रस्त्यात झाला रस्त्यावर म्हणून पण तो गोवामाचा जर सपटान ना ते त्या ते दिस किती सांगा गेले ते आमक खबर ना आमचे जर पाच भरगे आहात थंय त्यांचे शंभर भरगे येतात थंय ते येऊन स्टार्ट करतात किल्लेसार आणि एफ आय आर आमच्याच भुरग्याचे जातात जे हो खरी आमच्या इनजस्टीस आहात सो जस्टीस जाऊ जा दोन्ही साडीन एफ आय आर जे आम्ही दिल्या पण आम्ही सीडी दिल्या आता परत आता पेनड्रायव्ह हाडून सांगला ते आम्ही दिॉर्मेलिटी करता एफ आय आर रजिस्टर जे बोथ साईड दोन्ही साईडीन जे की त्यांच्यांनी स्टार्ट केलेले आमच्या भरग्यांनी मी एग्रेसिव्ह झाले त्यांना दुखला दुखली जलीत ती त्याबद्दल आम्ही काय म्हणना पण झालीच स्टार्ट त्यांच्यांनी केलेले स्टार्ट आमच्या स्टार्टर हात त्यांनी स्टार्टींग घातला त्याचे व्हिडिओ फुटेजी आता दिलेले आी आय कडे सो तेंचेर तेचेर इन्क्वयरी करून त्यांच्या एक्वायर आय आर आमच्या भग्यांचे झालेले हा हे आमचे मेन हो विशय खंय पावत तो आमकांय खबर ना लॉ एंड ऑर्डर सदीत आम्ही क्रिएट करतात क्रिएट करता गोवामाईल्स आणि येता आमच्या भुरग्यांचेर एवरी टायम आणि दोनदा कंप्लेन दिलेली आहे गोवा महिल्स अगेन्स्ट भोपाल पोलीस स्टेशनार सो हे मागता हांव भोपाळ पोलीस स्टेशन जी दिलेली आहे कंप्लेन पळय तेचेर जर ती एक्शन झालेली त्यांना त्यांच्या अगेन्स्ट कालचो कालचं जावपाक नासलो कित्याक आम्ही तीन महिने झाले ऑलरेडी तेंचेर कांयच एक्शन ना आणि त्यांना हो चान्स मेळो की बाबा खे तरी आपल्याला ॲक्शन जायना म्हणून हो कालचा अटॅक केलेला हो म्हटी भरगे एग्रेसिव्ह जाऊन खरी त्यांना मात्र हे केलंच रे पण मेन त्यांच्या स्टार्ट केले इथलंच सांगायचे रजिस्टर झाली जर दोन्ही साडीन जाऊ एके जाऊन जाचे ना वन सईड पोलिसांना आम्ही सांगता जर तुम्हाला हे बरे भाषे किती करपचं गोवा त्यांचे जे दोषी सायडीन एफ आय आर जे आमच्या भरग्याचे अगेन्स्ट बेश्टेच एफ आय आर जाण खू किती झाले आणि सगळ्याच्यात भूग्यांचे येतात सी वर एस भुग्यांचे येतात किंवा आम्ही सगळ्या बऱ्याक नसता आणि आम हे पाय ओढपून एफ आय आी हे ते करून दामून दोघं सो हे जाण खरी जागे जाग्या इतकंच सांगता हा